खासदार डॉक्टर कोल्हेंची प्रतिष्ठा मतदारसंघातील भोसरीपेक्षा बाहेरच्या चिंचवड विधानसभेत लागलीय पणास. आग्रहाने आपल्या मित्रासाठी उमेदवारी घेतलेल्या या जागी त्यांना मिळवायचाच आहे विजय. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. शिरूरचे आघाडीच्या राष्ट्रवादीचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना आपल्या मतदारसंघातील सहाही उमेदवारांना निवडून आणण्याचे शिवधनुष्य विधानसभेला पेलायचं आहे. पण त्यापेक्षा त्यांची प्रतिष्ठा पणास लागली आहे ती चिंचवड या आपल्या लोकसभा मतदारसंघाबाहेरील प्रतिस्पर्धी युतीतील शिवसेना खासदार असलेल्या श्रीरंग बारणेंच्या मावळमधील चिंचवड विधानसभा मतदारसंघात. ती कशी ते जाणून घेऊयात. आपल्या मतदारसंघातील जुन्नर, आंबेगाव, शिरूर, हडपसरपेक्षा भोसरीची लढत ही खासदार डॉक्टर कोल्हेंचा कस आणि कौशल्य पाहणारी ठरणार आहे. कारण भोसरीतच ते 2019च नाही तर 2024लाही पिछाडीवर राहिले आहेत. समाधानाची बाब एवढीच की 2019ची 37,000ची पिछाडी यावेळी 9,000वर आली. मात्र तेथील पिछाडीचं उट्ट तेथे आपला आमदार करत भरून काढण्याची संधी त्यांना चालून आली आहे. तसेच या पिछाडीस कारणीभूत असलेले तेथील युतीतील भाजपचे आमदार आणि आता विधानसभेचे प्रतिस्पर्धी उमेदवार महेश लांडगेंच्या आमदारकीची हॅट्रिक चुकवण्याची संधीही त्यांना त्यातून साधता येणार आहे. म्हणून त्यांनी ही लढत आपल्या प्रतिष्ठेची केली आहे. त्यातूनच ते तेथील आपले उमेदवार अजित गव्हाणेंच्या अर्ज भरण्यापासूनच आठवड्यात तीनदा तेथे प्रचाराला येऊन गेलेत. बाकीच्या जुन्नर, आंबेगाव, खेड, आळंदी, शिरूर, हवेली आणि हडपसर या 5 विधानसभा मतदारसंघांनी त्यांना लीड दिल्याने ते सार्थ ठरवण्यासाठी तेथे आघाडीचे आमदार करण्याची नैतिक जबाबदारीही त्यांच्यावर आलेली आहे. खेड वगळता बाकीच्या 4 ठिकाणी त्यांच्याच पक्षाचे उमेदवार आहेत. चिंचवडला तर खासदार कोल्हेंची पूर्ण प्रतिष्ठा पणास लागली आहे. कारण पक्षाची ही जागा त्यांनी खास आग्रह धरत नाही तर हट्ट करत आपले मित्र राहुल कलाटेंसाठी शरद पवारांकडून मागून घेतले. त्यामुळे तेथे राष्ट्रवादीला निष्ठावंत नाही तर आयत्या वेळी आयात उमेदवार द्यावा लागला, जो गेली 3 टर्म तेथे पराभूत झालेला आहे. त्यांना यावेळी विजयी करून चिंचवडमध्ये खरे त्यांना परिवर्तन करायचे. कलाटेंसाठी तेथे पक्षाकडून इच्छुक असलेल्यांची नाराजी त्यांना नाही तर शरद पवारांना सहन करावी लागली. म्हणून तेथे विजय मिळवण्यासाठी त्यांनी चंग बांधलाय. पण हे आव्हान मोठे खडतर आहे, कारण आतापर्यंत या ठिकाणी आमदार राहिलेल्या जगताप कुटुंबातील सदस्य शंकर जगताप पुन्हा प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत. या कुटुंबाची मतदारसंघावर पकड असून तेथील स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप यांची पुण्याई त्यांचे बंधू शंकर जगताप यांना तेथे उपयोगी पडण्याची शक्यता आहे. दुसरीकडे लोकसभेला चिंचवडने बारणेंना सर्वाधिक 75,000चे लीड दिलेले आहे. ते विधानसभेला तोडून विजय मिळवणे म्हणजे शिवधनुष्य पेलण्यासारखी अवघड कामगिरी खासदार कोल्हेंना करावी लागणार आहे. एकूणच पवार साहेबांसह पक्षात आपली प्रतिष्ठा टिकवून ठेवण्यासाठी त्यांना चिंचवडचा गड यावेळी कसाही जिंकावाच लागणार आहे. त्यासाठी तेथील आपले उमेदवार कलाटेंसाठी आठवडाभरात 3दा चिंचवडला येऊन गेले.
आज सकाळी तर खास रॅलीसाठी ते आले होते. नंतर तेथून ते शिर्डीला हेलिकॉप्टरने संगमनेर येथील आपल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी रवाना झाले. दरम्यान 23 नोव्हेंबरच्या निकालात जर त्यांनी आपल्या मतदारसंघातील जागा जिंकल्या पण चिंचवडची गेली तर त्यांची अवस्था ही गड आला पण सिंह गेला अशीच होणार आहे. लोकसभेचं भोसरीतील उट्ट यावेळी तेथे आपला आमदार करून खासदार कोल्हे भरून काढतील का आणि चिंचवडला ते आपली प्रतिष्ठा राखतील का, याविषयी तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.